दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी अद्याप सुरू असून आता 19 फेऱ्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि या 19व्या फेरी अखेर भाजपचे उमेदवार समाधान आवताडे हे 7778 मतांनी आघाडीवर आहेत. या मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत होती आहे आणि आज सकाळी शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून या विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे. 19 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि या 19 फेरीच्या नंतर 7778 मतांची आघाडी ही आवताडे यांना मिळालेली आहे. या मतदारसंघाच्या सुरुवातीला जे जे म्हणजे मतमोजणी सुरू झाली तेव्हा भालके यांनी आघाडी घेतली होती. मात्र पंढरपूर शहराची मतमोजणी सुरू झाली तेव्हा पुन्हा आवताडे हे पुढे गेले होते. पंढरपूर शहरानंतर मंगळवेढ्यात त्यांना चांगली मतं मिळालेली आहेत आता आणि त्यांची आघाडी जी आहे ती 7778 मतांची आहे. भगीरथ भालके हे जे 2 वेळा पुढे गेले होते खरं तर ते आता पुन्हा पिछाडीवर पडलेले आहेत. मंगळवेढा ग्रामीणमधली मतमोजणी सध्या सुरू आहे. आणखीन 5 ते 6 फेऱ्या अजून होतील आणि यानंतर मतमोजणी संपणार आहे. मात्र आता आमदार आवताडे यांनी मागील 2-3 फेऱ्यांपासून चांगली आघाडी घेण्यास सुरुवात केलेली आहे. मतमोजणी आणखीन 1 तास सुरू राहण्याची शक्यता आहे. यानंतर फायनल निकाल येईल. पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे यांनी भगीरथ भालके यांचा 2021मध्ये 3500 मतांनी पराभव केला होता. यंदाही काट्याची टक्कर आहे आणि तुतारी जे चिन्ह घेऊन उभारणारे अनिल सावंत आहेत त्यांना यंदा मात्र फार कमी मतं मिळालेली आहेत. 5500च्या आसपास त्यांना इथं मतं आत्तापर्यंतच्या फेऱ्यांमध्ये मिळालेली आहेत.